महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सहा मधील अपक्ष उमेदवारांनी होम टू होम प्रचार मोहीम राबवली असून मतदारांशी थेट संवाद देखील साधला आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामधील विविध भागांमध्ये प्रभाग क्रमांक सहामधील अपक्ष उमेदवार मनोहर सपाटे, कीर्ती सचिन शिंदे, अंकुश राठोड, रेखा लहू गायकवाड यांच्या प्रचारार्थ होम टू होम प्रचार मोहीम राबवण्यात येऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. यावेळी मतदारांना प्रभाग क्रमांक सहामधील माजी नगरसेवकांनी जनतेची फसवणूक केलेली आहे, त्यांना धडा शिकवण्याचं आवाहन प्रभाग क्रमांक सहामधील अपक्ष उमेदवारांनी केलं. तसंच प्रभाग क्रमांक सहामधील अपक्ष उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग सहामध्ये मी महाविकास आघाडी पुरस्कृत शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून आमचा पॅनल दिलेला आहे. मी स्वतः मनोहर सपाटे, माझे कोण टोपलं आहे, टोपलं ही जी घाण झाली आहे सगळी प्रभाग सहामध्ये, ती घाण सगळी भरून काढण्यासाठी टोपली खोवून घेतलेली आहे आणि ही सगळी घाण बाजूला टाकणार. या वार्डात गेली पंधरा वर्ष जे विद्यमान नगरसेवक निवडून आले होते ते तीन वेळा, त्यापैकी कुणीही इथं काम केलं नाही. हा परिसरामध्ये पासून जवळून जाणारा चोपन्न मीटरचा रस्ता तो विकसित मी केला असताना देशमुख वस्तीची दोन अडीचशे घरं वाचवून हा रस्ता तिथून पुढे नेला आणि या परिसराला पुणे हायवे आणि मंगळवेढा हायवे असं जोडण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. ह्या परिसराचा विकास होणं आणि पर्यायी शहरापासून फक्त दोन किलोमीटरचा हा व प्रभाग आहे आणि या सहा नंबर प्रभागामध्ये कसलाही विकास न केल्यामुळं शहराचं नुकसान होतं आहे, नागरिकाचं नुकसान होतं आहे. शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर हा असलेला प्रवास, शहरात असलेला हा प्रभाग आणि जवळपास या प्रभागामध्ये तीन तीन साडेतीन हजार एकर जमीन लेआउटला प्राप्त आहे. लोकांना घरं मिळतील, लोकांना ही जमीन उपलब्ध होईल, त्यामुळं घरं स्वस्त होतील. तेव्हा हा प्रभाग प्रभाग विकसित होणं.